बघा, सकाळी 6:40 वाजता सुटलेली ताशी 45 किलोमीटर प्रति तास वेगाने धावणारी बस 375 किलोमीटर अंतरावरील गावी किती वाजता पोहोचेल असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडायचा कसा सर? किती वाजता पोहोचेल याचा अर्थ प्रश्नामध्ये लेकरांनो आपल्याला वेळ विचारली आणि वेळ काढण्याचं एक सूत्र आहे, जसं की अंतर भागीला वेग म्हणजे वेळ. ओके, हे काही सूत्र असतात, हे पाठ करा. इथं अंतर सुद्धा दर्शवलं 375 किलोमीटर आणि हे अंतर आहे याला भागीला वेग आहे त्या गाडीचा 45 किलोमीटर प्रति तास. लक्षात घ्या, हा भाग द्या, हा भाग जातो सर 8.33 न, म्हणजे हा तो कालावधी आहे वेळ. प्रश्न जो विचारला की 375 किलोमीटर अंतरावरील गावी ती किती वाजता पोहोचेल, किती वेळाने पोहोचेल असा जर प्रश्न असता तर 8.33 तास हे या प्रश्नाचं उत्तर असतं. मात्र किती वाजता पोहोचेल त्यासाठी 8 तास आणि 0.33 हे आहेत लेकरांनो मिनिटे. आता हे 0.33 मिनिटे म्हणजे किती मिनिटे हो, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये. 0.33 हे दशांश अपूर्णांकामध्ये मिनिटे आहेत. एकूण किती मिनिटे यासाठी तासाभरातील 60 मिनिटे गुणीला घ्या. लेकरांनो हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. साहिंत्री 18 8 हातचा एक, साहिंत्री 18 आणि 1 19. लक्षात घ्या. आता इथं 19 मांडून टाका, इकडं काही नाही. दोन घरं सोडून दशांश चिन्ह, दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्या. 19.80 मिनिटे. लक्षात घ्या, याचा अर्थ 19.8 मिनिटे अप्रॉक्सिमेटली, म्हणजे याला आम्ही 20 मिनिटे असं गृहीत धरू शकतो. दशांश चिन्हानंतर 5च्या पुढील आकडा हा समोरील संख्या दर्शवत असतो, म्हणून 19च्या समोरील संख्या 20 मिनिटे. हे 0.33 मिनिटे म्हणजे किती ॲक्युरेट मिनिटे, तर त्याचं उत्तर प्राप्त झालं 20 मिनिटे. आपल्याला किती वाजता पोहोचेल हा जो प्रश्न विचारला. आता ही गाडी निघाली कधी? 6:40. हिचा हा निघण्याचा वेळ, त्याच्यामध्ये 8 तास. आता उत्तर कसं प्राप्त झालं? लागणारा वेळ 8 तास आणि 20 मिनिटे. हे 8 तास 20 मिनिटे याच्यामध्ये ऍड करा. 8 तास आणि 20 मिनिटे म्हणजे इकडं 60 मिनिटे आणि 8 आणि 6 14, म्हणजे 14 तास 60 मिनिटे. हे 60 मिनिटे याच्यातून वजा करा, इथं 0 घ्या. हे 60 मिनिटे म्हणजे 1 तास आहे. हा 1 तास इकडे ऍड करा, म्हणजे 14 आणि 1 15, इकडं 0 0. हे वेळ मिळाली आम्हाला 24 तासी घड्याळातली 15 वाजता. हे 15 वाजता म्हणजे ही आहे लेकरांनो, सकाळी 6:40 ला निघाली, याचा अर्थ दुपारी 3 वाजता त्या गावी ती गाडी पोहोचेल. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.